ऑफिस टाइम कितीचा आहे? टायमिंग किती आहे ऑफिस?
सांगा की तुम्ही सांगा, 10चा आहे का 9:30चा आहे?
10चा आहे का 9:30चा आहे? तुम्हीच सांगा. नाही, कितीचा आहे तुम्हाला माहित आहे कितीचा आहे?
किती आहे? तुम्हाला माहित नसेल तर काय कल्याण आहे मग.
नाही नाही, कल्याणचा प्रश्न नाही 10चा तुमचा.
हां,
नाही नाही नाही, 9:30.
9:30चा तुमचा ऑफिस टायमिंग आहे.
हां, फील्डवाल्यांना कसं आहे, फील्डवाल्यांना मी करतो.
काय करते या.
मी होय AC साहेब, 9:30चा तुमचा ऑफिसचा टायमिंग आहे.
टायमिंग कितीचा आहे ऑफिस?
10चा आहे. 10 10
ऑफिस नाही नाही नाही, ऑफिसचा, फील्डवाल्याचा नाही म्हणत, रेग्युलर ऑफिस.
रेग्युलर 10चा आहे.
नीट माहिती घ्या.
हो सर, 10चा आहे. 10चा आहे, 10 10 पर्यंत येऊ शकतो.
10-10 पर्यंत येऊ शकतात का? झाली 10-10, ठीक आहे. इथून आधी आलेलं जावा, इथून पुढे आलेला आपण सत्कार करू त्यांचे. जावा बाकी 10-10 पर्यंत येऊ शकतात ना, त्यांनी जावा आतमध्ये जावा. तुम्ही सांगितलं
आम्ही वैतागलो बघा तुमच्या डिपार्टमेंट पुढे हातच टेकले आम्ही. बरं, फोन करून करून किती वेळेस करायचे? आम्हाला रातभर लोक झोप, तुम्ही बघता का ह्याच्यावरती कॉल बघा तुम्ही, रात्रभर लोक झोपू नाही गेले. बरं, त्यांची काय चूक आहे?
आपण राहू शकतो बिगर लाईट.
तर कुणाला बोलायचं, कुणाला सांगायचं,
तुमच्या सगळ्याच लोकांचे फोन बंद असतील.
बोलायचं कुणाला?
लोकांनी तर कोणाला बोलायचं ना, आम्ही तर कोणाला बोलायचं.
तर आम्हाला तुम्हाला काय ना, तुम्हाला मतदान नाही ना, तुम्हाला एकदा सिलेक्शन झालं की प्रमोशन आहे, आम्हाला मतदान आहे की मग आम्हा जोड आम्ही खातो पुन्हा. तुम्ही नाही पोल उभा केली की आम्हाला जोड. मग तुमची एजन्सी आहेत का? काय परिस्थिती आहे बघा तर, इतका अनागोंदी कारभार आहे, कधीच नव्हता MSCB department. पण आमचं का तुम्ही, आम्ही काय दुश्मन नाही तुमच्या.
उचलला नाही तुमचा फोन.
ऑफिस टाइम कितीचा आहे? टायमिंग किती आहे ऑफिस?
सांगा की तुम्ही सांगा, 10चा आहे का 9:30चा आहे?
10चा आहे का 9:30चा आहे? तुम्हीच सांगा. नाही, कितीचा आहे तुम्हाला माहित आहे कितीचा आहे?
किती आहे? तुम्हाला माहित नसेल तर काय कल्याण आहे मग.
नाही नाही, कल्याणचा प्रश्न नाही 10चा तुमचा.
हां, 9:30चा तुमचा ऑफिस टायमिंग आहे.
नाही नाही नाही, 9:30.
हां, फील्डवाल्यांना कसं आहे, फील्डवाल्यांना मी करतो.
काय करते या.
मी होय AC साहेब, 9:30चा तुमचा ऑफिसचा टायमिंग आहे.
टायमिंग कितीचा आहे ऑफिस?
10चा आहे. 10 10
ऑफिस नाही नाही नाही, ऑफिसचा, फील्डवाल्याचा नाही म्हणत, रेग्युलर ऑफिस.
रेग्युलर 10चा आहे.
नीट माहिती घ्या.
हो सर, 10चा आहे. 10चा आहे, 10 10 पर्यंत येऊ शकतो.
10-10 पर्यंत येऊ शकतात का? झाली 10-10, ठीक आहे. इथून आधी आलेलं जावा, इथून पुढे आलेला आपण सत्कार करू त्यांचे. जावा बाकी 10-10 पर्यंत येऊ शकतात ना, त्यांनी जावा आतमध्ये जावा. तुम्ही सांगितलं
आम्ही वैतागलो बघा तुमच्या डिपार्टमेंट पुढे हातच टेकले आम्ही. बरं, फोन करून करून किती वेळेस करायचे? आम्हाला रातभर लोक झोप, तुम्ही बघता का ह्याच्यावरती कॉल बघा तुम्ही, रात्रभर लोक झोपू नाही गेले. बरं, त्यांची काय चूक आहे?
आपण राहू शकतो बिगर लाईट.
तर कुणाला बोलायचं, कुणाला सांगायचं,
तुमच्या सगळ्याच लोकांचे फोन बंद असतील.
बोलायचं कुणाला?
लोकांनी तर कोणाला बोलायचं ना, आम्ही तर कोणाला बोलायचं.
तर आम्हाला तुम्हाला काय ना, तुम्हाला मतदान नाही ना, तुम्हाला एकदा सिलेक्शन झालं की प्रमोशन आहे, आम्हाला मतदान आहे की मग आम्हा जोड आम्ही खातो पुन्हा. तुम्ही नाही पोल उभा केली की आम्हाला जोड. मग तुमची एजन्सी आहेत का? काय परिस्थिती आहे बघा तर, इतका अनागोंदी कारभार आहे, कधीच नव्हता MSCB department.
बरं आमचं का तुम्ही, आम्ही काय दुश्मन नाही तुमच्या.
उचलला नाही तुमचा फोन.
लोकांना फ्यूज करून तुमचा नंबर देऊन टाकतो, चालतंय का?
बरं आपल्या आचारसंहिता लागायच्या आचारसंहिता लागायच्या आधी आम्ही तुम्हाला म्हणलं होतं की सर्क्युलर काढा.
मग ते लोक आहेत ना.
तुमच्या लाईनमन पासून तुमचा सेक्शन इंजिनियर असेल, तुमचा DY असेल, सगळ्याला तुम्ही लाईन स्टाफ सहित सगळ्याला सांगा की बाबा आलेले फोन लोकप्रतिनिधींचे उचला. बरं आम्ही काय घरी दार धरायला बोलत होतो का आमच्या शेतात? आम्ही कशात फोन करतो? त्या गावात कुणाच तरी फोन आलेला असतो. आणि इतकी आरवंड बोलते ती, अक्षरशः हसते ती. ती माणूस सांगते पुढं काकू जनावर माझं पाण्यात. मग आम्ही काय करावं? तुम्ही काय करावं? मग फोन करावं. माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे त्यांची, तुम्हाला ऐकवतो. बरं का, आता प्रत्येकावर भांडत बसावं का? म्हणजे काम कसं करा तुम्ही सांगा आम्हाला, म्हणजे आम्ही त्या पद्धतीनं करतो.